आणि काय रे, तुझी मालकीण पण फार चांगली दिसते नाही?
असा काय विचारतात?
हा तसा.
हा हा तसाच. शंभूची मालकीन फार खूप चांगली असा. ती केव्हाच कोणाक तोडून बोलायची नाही. एक एक उरलेला काम स्वतः करीत, पण एका शब्दान सुद्धा कोणाक विचारूची नाही.
अरे भारीच प्रेम दिसतंय तुझं मालकिनीवर.
असाकच वया, कितकी झाली तरी मालकीन असा ती माझी. पण पाहुण्यानो, तुम्ही इतकी बारीक चौकशी कित्याक करतात?
अरे तसं काही नाही, तुझ्या मालकीने दिलेल्या चहावरूनच तिची पारख केली मी. फार सात्विक चेहरा आहे हा तिचा.
तोंडान बघून इतके बाया तर 2-3 दिवस रावान प्रत्यक्ष अनुभव घेतल्या तर नागोबासारखी डुलांक लागतल्या. वहिनीबाय ह्या घरची लक्ष्मी आसा, लक्ष्मी. थोरल्या मालकाच्या आणि धाकट्या मालकाची जोडी अगदी राम लक्ष्मणाची. आणि वहिनीबाय तर सीता.
तू एखादी सीता ढुंढायस की नाही?
सीता पाहुण्यानू चुकल्यात तुम्ही. शंभू सीता लागाना नाही, लागता ती पार्वती. पटला ना पाहुण्यानू?
अरे मी काय विचारतोय त्याचं नीट उत्तर दे अगोदर. म्हणजे तू एखाद्या पार्वतीवर डोळा मारला आहेस तर?
मुळीच नाही. शंभू तसल्या भानगडीत पडाक नाही आणि पडाचा सुद्धा नाही. त्याच्यापासून 3.5 पावला लांब असतो मी.
अरे पुरुषासारखा पुरुष असून धाडस आहेस तू. हल्लीच्या तरुणांच्या ओठांवर मिसरूड फुटण्या अगोदरच त्यांना हा रोग जडलेला असतो.
रोग? आणि तो कसलो?
अरे इश्काचा, इश्काचा.
तुमका खूप अनुभव असा तर मारलेच असतो एका पोरीवर डोळो.
होय, माझं निस्सीम प्रेम होतं एका तरुणीवर, पण तिने धोका दिला. प्रेम केलं एकावर, झिडकारलं मला आणि लग्न झाली तिसऱ्याशी.
खूप हुशार असा तर ती.
सहजासहजी सुटणार नाही ती माझ्या हातातून. माझ्याशी धोका याचा परिणाम.
काय म्हटलं पाहुण्यानो?
तुला नाही कळायचं ते.
शंभू, अरे शंभू.
इले इले वहिनी बाय.
अरे भाऊजी आले नाहीत का अजून?
ते तर कवाच इले. इतक्यात नाव सुद्धा देवघरात गेले असतले.
ठीक आहे, हे बघ, तू गुराला जरा वैरण वैरण टाकून ये जा लवकर, जा.
माझाच काम का ह्यो बघा चाललंय. बरं पाहुण्यानू, राम राम.
बरोबर. थांब प्रतिभा.